तज्ञ वकील म्हणून ज्यांचं नाव घेतलं जातं ते ॲडव्होकेट महेंद्र भाऊसार यावेळेस या, या मतदारसंघामध्ये अधिकृत उमेदवार म्हणून त्यांनी स्वतःची उमेदवारी बऱ्याच लोकांनी दिलेल्या पाठिंबा आणि शिक्षकांच्या विविध प्रश्नांवर त्यांनी जी वाचा फोडली गेली चौतीस वर्षे त्यांनी शाळा न्यायाधिकरणामध्ये जे लढे दिले जे न्या दावे दाखल केले होते त्या दाव्यांमध्ये अनेक शिक्षकांना त्यांनी न्याय मिळवून दिला आणि अनेक शिक्षकांच्या खऱ्या अर्थानं विस्थापित झालेल्या किंवा या सगळ्या अडचणींमध्ये सा सापडलेल्या शिक्षकांना पुन्हा एक चांगला दिवस आणण्याचं काम त्यांनी वकिली व्यवसाय जरी असला तरी सामाजिक भान देऊन जे काम त्यांनी केलं त्या कामातून एक नेतृत्व त्यांचा आज उदयास आलेला आहे आणि शिक्षकांनी त्यांना आग्रह केला की शिक्षकांचे के खरे प्रश्न वकिलांनाच समजू शकतात ते अत्यंत खोलात जाऊन त्यांनी ज्या ज्या पद्धतीनं हो, दावे दाखल केले त्या दाव्यामध्ये अभ्यास केला त्या अभ्यासातून असं जाणून आलं की आतापर्यंत जे उमेदवार होते जे आमदार होते ते आमदार के म्हणून काय त्यांनी तिथं आपले प्रश्न मांडले असतील तो भाग वेगळा मात्र ॲडव्होकेट महेंद्र यांनी ज्या पद्धतीनं अभ्यास करून चिंतन करून आणि खरोखर ही प्रश्न सोडवण्याची गरज आहे की विधिमंडळामध्ये जाऊन असा एखादा अभ्यासू माणूस तिथे गेल्याशिवाय हे प्रश्न सुटू शकत नाही कारण कुठलाही प्रश्न हा विधिमंडळामध्ये सोडला जाईल तिथे जे कायदे झालेले आहेत त्या बरेच आता कारवाह झालेले आहेत त्याच्यात अनेक त्रुटी आहेत किंवा त्या कायद्यांच्या संदर्भामध्ये काही नवीन विचारविनिमय करायचा असेल निर्णय घ्यायचा असेल तर असा एक लढवय्या माणूस गेला पाहिजे अशा पद्धतीची अनेक शिक्षकांची शिक्षक संघटनांची आणि बहुतांशी ऐंशी टक्के जवळजवळ ज्या शैक्षणिक संस्था चालक आहेत या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना आपलं मत व्यक्त केलं आणि सांगितलं की सर तुमच्यासारखा माणूस या नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघामध्ये जर असला तर ता अधिक चांगल्या पद्धतीने यांच्या शिक्षकांना न्याय देता येईल या एका कारणासाठी त्यांनीही मनावर घेतलं आणि त्यांना सगळ्या विविध संघटनांनी त्यांना साथ दिली आणि मग त्यांनी मनावर घेतलं त्यांनी अभ्यास केला आणि मग नंतर त्यांनी उमेदवारी चार आठ दिवसापूर्वी त्यांनी घोषित केली तर आमचं एक एक म्हणणं आहे आपल्यासारख्या पत्रकार बारकडनं पत्रकार हा कुठल्याही प्रसिद्धी माध्यमाचा महत्त्वाचा दुवा असतो आणि तो खऱ्या अर्थानं न्यायिक बाजू मांडून किंवा जी सत्य बाजू मांडून ती अधिकाधिक लोकांपर्यंत पोचून त्याला एक खऱ्या अर्थानं समाज समाजामध्ये न्यायव्यवस्थेमध्ये सगळ्या ठिकाणी तो चांगल्या पद्धतीने काम करतो तर आमची आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांना नम्र विनंती असेल की सर आपल्याशी मनोगत व्यक्त करतील मनोगतीनंतर आपले काही प्रश्न असतील ते प्रश्नोत्तरही होईल आणि तत्पूर्वी आपण प्रत्येक जे प्रतिनिधी आलेले आहेत खऱ्या अर्थानं मीही पत्रकारितला आहे छत्तीस वर्षापासून मी पत्रकारितेमध्ये आहे आणि पत्रकारांशी परिचय व्हावा आणि सरांनाही वाटावं की कोण कोण पत्रकार आहेत किंवा एक सलेकी ज्याला म्हणतो आपली जवळी येण्यासाठीची मी आपली विनंती करेन हा नंतर केलं ते चालेल पण हा एक असू द्या तर मी आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आदरणीय ॲडव्होकेट महेंद्रजी मधुकर भावसा जे खऱ्या अर्थानं नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाचे उमेदवार म्हणून त्यांनी स्वतःची घोषणा केलेली आहे आणि याच विषयाला घेऊन ते आपल्याशी बोलतील मी सरांना विनंती करतो की त्यांनी आपल्याशी मनोगत व्यक्त करावं नमस्कार सर्व पत्रकार बंधू आणि भगिनी मी ॲडव्होकेट महेंद्र भाव सर गेल्या सुमारे चौतीस ते पस्तीस वर्षापासून मी धुळे जळगाव नाशिक नंदुरबार या क्षेत्रामध्ये शैक्षणिक आणि धर्मदाय या दोनच कायद्यामध्ये मर्यादित कायद्यामध्ये मी प्रॅक्टिस करतो आहे त्यामुळे या दोन कायद्यांचा माझा चांगल्यापैकी अभ्यास झाला आहे आणि मी आपल्याला सांगू इच्छितो की मी देखील अनेक वर्ष पत्रकार होतो दैनिक मतदार धुळ्याला जो होता जगतराव यांचा तिथे मी जवळजवळ पाच वर्ष काम केलं धुळे पत्रकार संघाचा सदस्य होतो त्यामुळे मी आपल्यातीलच एक सदस्य आहे आणि म्हणून आपल्याशी वार्तालाप करायला मला वेग मनस्वी आनंद होतो जळगावमध्ये माझा प्रथमच प्रसंग आहे पत्रकारांसमोर येण्याचा माझी उमेदवारी मी जाहीर केलेली आहे शिक्षक मतदारसंघासाठी मी ज्यावेळेस न्यायालयीन प्रकरणं चालवले जवळजवळ पाचशेपेक्षा अधिक केसेस मी शिक्षकांच्या चालवल्या त्या चालवल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की अनेक शिक्षकांना सगळी बाजू चांगली असून सुद्धा न्याय मिळू शकला नाही तो न्याय का मिळू शकला नाही याच्या स खोलात जर गेलो तर आपल्या कायद्यामध्येच काही त्रुटी आहेत जो कायदा बनवला आहे शिक्षकांसाठी त्या कायद्यात काही बदल आवश्यक आहे काही त्रुटी आहे आणि के ते बदल जर आपण केले किंवा ते बदल जर झाले त्या दुरुस्त्या जर झाल्या तर हा कायदा जास्त सुलभ होईल आणि शिक्षकांना जास्त न्याय मिळेल असं माझं स्वतःचं मत झालं मग त्यानंतर मी काय केलं की कायद्यामध्ये हा महाराष्ट्र एम्प्लॉईज ऑफ प्रायव्हेट स्कूल कंडिशन ऑफ सर्व्हिस रेग्युलेशन ॲक्ट एकोणीसशे सत्याहत्तर हा जो कायदा आहे ज्याच्या खाली शिक्षकांचं सगळं नियंत्रण केलं जातं त्या कायद्याचा अभ्यास करून त्यातील कोणत्या कलममध्ये कोणती दुरुस्ती आवश्यक आहे आणि ती दुरुस्ती केल्याने कसा प्रश्न सॉल्व होईल असा एक प्रबंध मी चार ते पाच वर्षापूर्वी शासनाला विधी आयोगाला सादर केला होता परंतु त्याचा काही परिणाम तर झाला नाही मग माझे असं निदर्शन असलं की कायद्यात बदल जे करायचे ते न्यायालयात होत नाही कायद्यात बदल करण्यासाठी लोकप्रतिनिधींचं गृह अर्थात लोकसभा विधानसभा येथेच फक्त कायदे बनवले जातात आणि कायदे दुरुस्त केले जातात मग मा त्यामुळे माझे असं निदर्शन की हा न्यायालयीन लढा आपण जर विधानभवनाकडून नेला आणि कायद्यातच जर मुळापासून काही बदल केले तर शिक्षकांना न्याय आणखी जास्त सुलभ मिळेल स्वतः विधान भवनात जावं आणि या कायद्यांमध्ये दुरुस्ती करावी आणि ती दुरुस्ती मागावी आता कायद्यात कुठे कुठे काय काय दुरुस्ती हा फार मोठा विषय आहे प्रबंध फार मोठा आहे प्रातिनिधिक स्वरूपात मी आपल्याला एक उदाहरण फक्त सांगतो प्रातिनिधिक स्वरूपात की त्याच्या कुठल्या कलममध्ये काय कसा अन्याय होत होते शिक्षकांच्या त्या कलममध्ये कुठल्याही शिक्षकाला जर कमी करायचं असेल तर त्याच्यावर आरोपपत्र ठेवल्यानंतर चौकशी समिती नियुक्त करण्याचा एक कलम छत्तीस आहे त्याच्यामध्ये त्याच्यात चौकशी समिती नियुक्त केली जाते आणि त्या शिक्षकावरचे आरोप खरे की खोटे याच्यासाठी तीन लोकांची चौकशी समिती असते त्या तीनमध्ये एक असतो संस्थेचा प्रतिनिधी एक असतो कर्मचाऱ्याचा प्रतिनिधी आणि तिसरा एक न्यायाधीश म्हणून एक स सदस्य असतो तो असतो ज्याला आदर्श पुरस्कार मिळाला आहे राज्य राज्य पुरस्कृत आदर्श शिक्षक असा शिक्षक तिथे तिसरा सदस्य असतो परंतु याच सदस्यांची नियुक्ती ही संस्था करते आदर्श शिक्षक कोणाला नियुक्त करायचा ही हा पण निर्णय संस्था घेते संस्थेचा प्रतिनिधी ही संस्था करते यामुळे शिक्षकाचा एकमेव प्रतिनिधी असतो तीन सदस्यीय चौकशी समिती असते तिच्या दोन सदस्य हे संस्थेने नियुक्त केलेले असतात जरी आदर्श शिक्षक असला तरी देखील आणि एक कर्मचाऱ्याचा प्रतिनिधी असतो त्यामुळे ती चौकशी कशीही झाली काही झाली दोन विरुद्ध एक या मताने ती शिक्षकाच्या विरुद्धच जाते आणि शिक्षकाच्या विरोधातच देखील जातो माझ्या आतापर्यंतच्या प्रॅक्टिसमध्ये अशी एकही चौकशी समिती नाही की जिने चौकशी केली आणि तो शिक्षकाला निर्दोष मुक्त केलं आणि त्याच्यावरचे आरोप निर्दोष आहे व असा निकाल दिला कधीच झालेला नाही हे संपूर्णपणे मॅनेज केलं जातं आणि त्या शिक्षकाला चौकशी समिती नियुक्त केली त्या दिवशीच त्या त्याचा रिझल्ट होऊन जातो की ते त्याचे त्याच्याविरोधात तो निकाल लागणारे असतो हा एक पाठ झाला दुसरा महत्त्वाचा पार्ट असा आहे की चौकशीची जी कार्यपद्धती असते ती न्यायालयीनसारखी असते म्हणजे तिच्यात जाबजबाब होतात तिच्यात उलट तपासणी होते क्रॉस होते युक्तिवाद होतात आता ही सगळी प्रोसिजर आदर्श शिक्षकाला तो न्यायालयीन अधिकारी नाही आहे तो फक्त आदर्श शिक्षक आहे त्याला आदर्श पुरस्कार मिळालेला आहे बरं शासन आदर्श पुरस्कार देताना चौकशी समितीचं काही प्रशिक्षण त्याला देते का ट्रेनिंग देते का काहीच नाही त्यांना काही एक माहीत नसतं की पहिले कोणाची जबानी घ्यायची असते क्रॉस कशी घ्यायची असते ती कश चौकशी कशी करायची असते याचं कोणतंही नॉलेज त्यांना नसतं आदर्श शिक्षक हे अतिशय आदर्श आहे असं जरी आपण गृहित धरलं आणि त्यांच्या आदर्शपणान प्रामाणिकपणावर जरी आपण अगदी ठाम राहिलो तरी देखील प्रोसिजर जी आहे जी पद्धत आहे ती त्यांना काहीही माहिती नसते त्यामुळे ती चौकशी अत्यंत चुकीची होते आणि बऱ्याच वेळेला तो शिक्षकांवर तो अन्याय होतो म्हणून याच छत्तीसमध्ये जर बदल केला आणि चौकशी समितीचे जे सदस्य त्याच्यावर आदर शिक्षक काढून टाकला आणि त्याच्याऐवजी एखादा न्यायिक न्यायिक अधिकारी जर दिला जो न्यायालयात काम करतो वकील किंवा कुठला तरी असा न्यायिक अधिकारी दिला तर ती चौकशी जास्त जास्तपणे होईल म्हणून छत्तीसमध्ये त्याचा बदल आवश्यक आहे अशा प्रकारची भूमिका मी मांडली आहे असे अनेक कलम आहे कलम नऊमध्ये मध्ये आहे कलम याच्यात आहे सदोतीसमध्ये आहे अनेक आहे मी फक्त प्रातिनिधिक स्वरूपात आपल्याला सांगितलं आणि युनिव्हर्सिटी ऍक्टकडे जर आपण गेलो विद्यापीठ सिनियर कॉलेजची त्यांच्या चौकशी समितीमध्ये आदर्श शिक्षक नसतो तिथे वकील असतात संस्थेचा एक वकील कर्मचाऱ्याचा एक वकील आणि चौकशी अधिकारी पण एक वकील युनिव्हर्सिटी ॲक्टला ती प्रोसिजर आहे तिथं सगळे न्यायिक अधिकारी असतात परंतु आपल्या शाळेच्या ॲक्टमध्ये मात्र अशी प्रकारची त्रुटी आहे अशा अनेक त्रुट्या तिथे आहेत आणि त्या सगळ्या त्रुट्या आपल्याला काढायच्या आहेत त्याच्यात कायद्यात बदल करायचे आहे हे मी फक्त एका प्रातिनिधिक स्वरूपात सांगितलं याशिवाय आता गेल्या न्यायालय सोडून शिक्षक व न्याय हक्क परिषदेच्या वतीने आम्ही अनेक शिक्षकांचे प्रश्न या याच्यापूर्वी पण सॉल्व्ह केले सगळ्यात महत्त्वाचा जुनी पेन्शन योजनेचा शिक्षकांसमोरचा अत्यंत ज्वलंत प्रश्न आहे जो अजूनही सुटलेला नाही आहे दोन हजार पाच नंतर लागलेल्या शिक्षकांना पेन्शन नाही दोन हजार पाच पूर्वीच्या शिक्षकांना पेन्शन आहे अशा प्रकारची जी दुरुस्ती आहे आणि पाच नंतरचे शिक्षक आता अनेक वर्ष नोकरी झाली त्यांची वीस वीस वर्ष नोकरी झाली तरी त्यांना पेन्शन अजून लागू होत नाही आहे त्याच्यामुळे तो अत्यंत गहन प्रश्न जो सुटलेला नाही आहे तसंच टी टी घोटाळ्याचा प्रश्न होता त्याच्या मुळाशी कुणीच गेलेलं नव्हतं टीईटी घोटाळा टीईटी घोटाळा म्हणून आठ हजार शिक्षकांना अपात्र केलं गेलं दोन हजार एकोणावीसला जी टीईटी परीक्षा झाली त्या परीक्षेमध्ये काही गैरप्रकार झाले काही लोकांनी गैरप्रकार केले असतील परीक्षेत काहीतरी गैरप्रकार झाले असतील पण ते गैरप्रकार झाले म्हणून शासनाने सर्व जेवढे परीक्षेला बसले होते आठ हजार शिक्षकांना अपात्र घोषित करून टाकलं आणि त्या शिक्षकांना अपात्र घोषित केल्यानंतर ते शिक्षक जे आहे ते काहीतरी परीक्षेत गैरप्रकार केलेले आहे म्हणून अपराधी भावनेने बघत होते समाजी त्यांच्याकडे अपराधी भावनेने पाहत होता अशा आम्ही या सगळ्या शिक्षकांची एक राज्यस्तरीय बैठक डोळ्याला घेतली आणि त्या शिक्षकांना दिलासा दिला, दिला की तुम्ही काहीही केलेलं नाही आहे आणि तुम्हाला काही एन्क्वायरी न करता तुम्हाला अपात्र घोषित केलं आहे आम्ही नामदार उच्च न्यायालय म्हणजे औरंगाबादला पिटिशन दाखल केलं त्याच्यात त्यांनी स्टे दिला आणि ते सगळे शिक्षक आता कामावर आहेत हे सगळे वेगवेगळे प्रश्न आम्ही आंदोलन किंवा न्याय असं अशा पद्धतीने दोन्ही पद्धतीने सोडवतो आहे पण त्याला न्यायालयाची जोड आणि आंदोलनाची जोड असं जर असलं आणि कायद्यात दुरुस्ती झाली तर शिक्षकांना अधिक न्याय मिळू शकेल असं मला वाटतं कालच मी जळगावला येताना मला जळगावला येताना काही शिक्षकांचे फोन आले होते आणि हा कालचा ज्वलंत प्रश्न होता की जळगावमधले बी एल ओ जे आहे जे इलेक्शन ड्युटीवर गेलेले आहेत बी एल ओ त्या बी एल ओ लोकांवर प्रचंड अन्याय झालेला काल जळगावच्या लोकांवर पर्टिक्युलर जळगावच्या लोकांना जे लोक बी बी एल ओची ड्युटी जी आहे, जी ले ले आहे लो लो ती वर्षभर काम करतात ते वर्षभर पूर्ण घरोघर जाऊन सर्वे करायचा मतदानाच्या संपूर्ण याद्या तयार करायच्या वगैरे असं वर्षभर काम करणारा हा बी एल ओ या बी एल ओला मानधन किती दिलं जळगावच्या बी एल ओनना आपल्याला आश्चर्य वाटेल एकशे पन्नास रुपये मानधन दिलेलं आहे त्यांना एकशे पन्नास रुपये मानधन आज कोणाला मिळतं नाही शिक्षक माणूस होतो आज बी एड झालेला शिक्षक आहे आणि त्याला एकशे पन्नास रुपये मानधन दिलं तेच रावेरमध्ये आठशे रुपये दिलं रावेरमधल्या बी एल आणि एवढं करून परत त्यांना सांगितलं की तुम्हाला ड्युटीवर असताना नाश्ता पाणी जेवण चहा सगळं मिळेल त्यांना काही मिळालं नाही उलट त्यांना दोन स्वयंसेवक लावण्याची संधी दिली होती त्यांनी की तुम्ही दोन स्वयंसेवक तुमच्या मदतीला घ्या त्यांचंही वेतन आम्ही देऊ त्यांचं मानधन पण मिळालं नाही या दीडशेमधून त्या दोन स्वयंसेवकांना पण वेतन द्यावं लागलं म्हणून काल जळगाव जिल्ह्यातले सगळे बी कलेक्टर ऑफिसला निवेदन देऊन आले होते आम्ही आज त्यांच्याशी चर्चा केलेली आहे प्राथमिक कालचाच विषय हा परंतु सुप्रीम कोर्टचं एक जजमेंट आहे सुप्रीम कोर्टच्या जजमेंटमध्ये असं दिलेलं आहे की शिक्षकांना अशैक्षणिक कामं शक्यतो देऊ नये आणि अशैक्षणिक कामं जर देत असाल तर ते फक्त रविवारी किंवा सुटीच्या दिवशीच फक्त त्यांना करायला द्यावे वर्किंग आवर्समध्ये किंवा अध्यापनाच्या आवर्समध्ये ते त्यांना कुठलंही अशैक्षणिक काम देऊ नये असे सुप्रीम कोर्टच्या डायरेक्शन्स आहेत तशा डायरेक्शन शिक्षण खात्याने सुद्धा काढलेले आहे वेळोवेळी न्यायालयाने असं म्हटलेलं आहे तरी देखील या सगळ्यांनी त्यांना वर्किंग आवर्स सोडून परत सुटीच्या दिवशी पण कामाला लावलेलं आहे म्हणून या सगळ्या अधिकाऱ्यांना कंटेम्प्ट ऑफ कोर्टची नोटीस द्यावी असं आमचं आज इथपर्यंत आम्ही आलेलो आहोत आज त्यांच्याशी माझी चर्चा होणार आहे जळगावच्या कारण कालचाच प्रश्न आहे हा अशा विविध पद्धतीने आम्ही शिक्षकांसाठी वेगवेगळ्या पद्धतीने लढतो आहे त्याला न्यायालयाची जोड आहे तर मला असं वाटतं की शिक्षक हा समाजातला अत्यंत जबाबदार घटक आहे बुद्धिवादी आहे एक पिढी तो घडवतो त्याच्यामुळे शिक्षकांची निवडणूक किमान इतर निवडणुकांसारखी होऊ नये शिक्षक हा फक्त आपल्याला जो कोणी न्याय देईल आणि आपल्यासाठी जो भांडेल अशा माणसाला त्याने मतदान करावं असं मला वाटतं आणि शिक्षक तसं करतील याच्याबद्दलची मला खात्री आहे ठीक आहे अनेक प्रश्न आहेत अनेक प्रश्न मला आत्ता सांगितलं होतं की या बी एल ओच्या संदर्भात जळगावच्या शिक्षकांना कुठली ड्युटी लावावी ठीक आहे तुम्ही जनगणनेची ड्युटी लावली मतदान याद्या तयार करायची ड्युटी लावली आज मला असं कळलेलं आहे एक जाधव नावाचे शिक्षक आहे पिंपरीचे त्यांना डायरेक्ट चेक नाक्यावर त्याच्या गाड्या चेक करतात ती सुद्धा लावलेली होती आज कोणाला तरी पण शिक्षकांना ही ड्युटी जी पोलिसांनी करायला पाहिजे जी गाड्या चेक करायला पाहिजे ते पैसे आले का नाही ते गाड्याचे चेक नाक्यावर चेक करतात तिथेसुद्धा शिक्षकांना सोळा तास ड्युटी लावलेली आज आणि कुठलंही मानधन नाही त्यांना तीच चिठ्ठी आता मला आली होती तर अशा प्रकारचा जो काही अन्याय होतो आहे याच्यासाठी मला असं वाटतं की या मतदारसंघामध्ये आपण उभं राहावं आणि शिक्षकांचा जो न्याय लढा माझा आतापर्यंत न्यायालयामार्फत चालू होता तो आता विधानभवनाकडे वळवावा आणि केवळ आणि केवळ मी कुठला राजकारणी माणूस नाही आहे मी कुठल्या राजकीय पक्षाचा नाही आहे याच्यापूर्वी पण मी कुठं राजकारणात नाही आहे पण मला शिक्षकांना जो न्याय मिळतो आहे त्याचं मूलभूत इथे आहे असं मला लक्षात आलं म्हणून मी या प्रकाराकडे वळलेलो आहे आणि मी सगळ्या शिक्षकांना आवाहन करतो आहे की आपण आपल्याला जो योग्य उमेदवार न्याय देईल अशा उमेदवाराला आपण मतदान करावं आणि सगळ्या पत्रकारांना मी स आवाहन करतो की पत्रकार असा माणूस आहे की एक कुठलीही गोष्ट चांगल्या तळागाळापर्यंत अत्यंत विस्तृतपणे पोचवण्याचं काम पत्रकार करतात आणि त्यांच्यावर समाजाचा प्रचंड विश्वास आहे म्हणून मी आज आपल्या सगळ्यांना इथे बोलवलेलं आहे आणि आपण सगळ्यांनी मला सहकार्य करावं आणि आपल्या उत्तर महाराष्ट्रात आपल्या खान्देशातला एखादा प्रतिनिधी तिथे जावा अशा अशा आपण आशा करू आणि यासाठी मी सगळ्यांना आवाहन करण्यासाठी आलो आहे आपण सगळे इथं आले त्याबद्दल धन्यवाद आपल्याला काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकतो हा प्रश्न मला असं वाटतं विद्यमान आमदारांना विचारायला चांगला कारण मी काही विद्यमान आमदार नव्हतो त्याच्यामध्ये मी सांगण्यापेक्षा हो ना मी सांगण्यापेक्षा आपण त्या शिक्षकांना विचारवं की विद्यमान आमदार कसे आहेत काय आहेत कारण कोणावर मला टीका करायची नाहीये पण विद्यमान आमदारांनाच हा प्रश्न विचारावा असं मला वाटतं भूमिका ना माझी भूमिका हीच आहे की कायद्यामध्ये काही त्रुटी आहेत आणि कायद्यात बदल कोण करत विधानभवन न्यायालय नाही करत कायद्यामध्ये कुठलीही दुरुस्ती कुठलाही बदल हा विधानभवनात होतो काळात त्यांच्याकडनं मी नाही सांगू शकत ना अपेक्षा शिक्षकांच्या अपेक्षा शिक्षकांनी हा प्रश्न एकतर शिक्षक उत्तर देऊ शकतील नाहीतर विद्यमान आमदार देऊ शकतील तर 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 प्रश्न सोडवत राहतो कोण काय करते याच्याकडे मला काहीच देणार आतापर्यंत आपण जे काय केलेलं आहे ते ज्यांना निवडून दिलेलं आहे ते आपण बघा मी पूर्णपणे नवं आहे याच्यात आपण इतक्या लोकांवर जर विश्वास ठेवलो तर एकदा माझ्यावर विश्वास ठेवून पाहावा आणि सगळ्यात मग त्याच्यासाठी मी आता आणखी एक मुद्दा महत्त्वाचा मांडतो की शिक्षकावर केव्हाही अन्याय होतो लक्षात घ्या शिक्षक हा एम्प्लॉई आहे संस्थाचालक एम्प्लॉयर आहे म्हणजे मालक आणि नोकर हे नातं कोणाचं आहे शिक्षकाचं आणि संस्थाचालकाचं आहे म्हणजे शिक्षकाचा कोणताही अन्याय जो होता असेल त्याचा संघर्ष कोणाशी राहील संस्थाचालकाशी राहील गेल्या चार निवडणुका बघा तुम्ही संस्थाचालकांनाच निवडून देतात आत्ताचे विद्यमान आमदार संस्थाचालक आहे त्याच्यापूर्वीचे अपूर्व हिरे संस्थाचालक होते त्याच्यापूर्वीचे जेयू ठाकरे संस्थाचालक होते जर ज्या विरुद्ध तुमचा संघर्ष आहे मालक आणि नोकर जो विरुद्ध संघर्ष आहे त्याला जर तुम्ही तुमचा प्रश्न सोडवण्यासाठी आमदार निवडत असाल तर तुम्हाला कसं नाही मिळणार आहे संस्थाचालकांना आपण निवडून देतो आहे संस्थाचालकाशी संघर्ष आहे तुमचा शिक्षकांचा त्यामुळे आपण त्यांना निवडून देतो आहे आणि मी एक संस्थाचालक नाही आहे हे लक्षात घ्या त्याच्यामुळे आपण यांच्यासाठी लढू शकतो हेच मी आत्ता सांगितलं ह्याच ह्याच समस्या जुनी पेन्शन योजना आहे टी टी घोटाळा आहे बी एल ओचे अशैक्षणिक काम आहे शिक्षकांवर लागलेले आणि ह्याच समस्या सगळ्या मी त्या सांगितल्या त्या मग शासनाने इतर लोकांना का नाही द्यावं ते शिक्षकांवरच का, का, का? माझं म्हणणं किती ता किती द्यावं सगळेच कामं तुम्ही शिक्षा आणि जर त्यांना हा शैक्षणिक कामं दिले तर त्यांचा शिक्षण देण्याचा जो काही कॅपॅसिटी आहे ती कमी होते ना तुम्ही त्यांचं शिक्षक म्हणून त्यांच्याकडून काम नाही करू शकत तुम्ही अजून काही प्रश्न आहेत बरं फक्त आणखी एक थोडंसं मला हायलो तुम्ही स्टेजवर बसल्या सगळ्यांचा फक्त परिचय करून देतो आपल्याला जो अगोदर करायला पाहिजे होता प्रश्न संपले असतील तुम्ही सांगतो हे पारस ललवानी जामनेर एज्युकेशन सोसायटीचे ते चेअरमन आहेत जामनेर एज्युकेशन सोसायटी हे आमचे चॅरिटी